नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत की तुळस अयोग्य दिशेला लावल्यामुळे तर घरातील सुखशांती समृद्धी तर नष्ट होतेच, मग घरात कोणते अशुभ परिणाम आपणास पाहायला मिळतात याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे, कारण ते लक्ष्मीचे स्वरूप आहे, जिची पूजा केल्याने सुख समृद्धी, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. भगवान विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे, म्हणून तर तिला हरिप्रिया म्हटलं जातं. विष्णू भगवान यांची पूजा आणि नैवेद्यामध्ये तुळशीचा उपयोग आवर्जून केला पाहिजे, कारण ते तुळशी पत्राशिवाय नैवेद्य ग्रहण करत नाहीत. तुळशीचे धार्मिक महत्त्व तर खूप जास्त आहे, पण तुळशीचे वैज्ञानिक महत्त्वसुद्धा खूप जास्त आहे. तुळस हे एक औषधी वनस्पती आहे जे वातावरण शुद्ध करते, म्हणूनच घराच्या समोर तुळशी लावली जाते. तुळसवरून येणारी ऊर्जा घरात सकारात्मक ऊर्जा घेऊन येते. ग्रामीण भागात अनेक घरासमोर अंगणात तुम्हाला मोठं वृंदावन पाहायला मिळेल. शहरी भागात अनेक जण घरात तुळस आवर्जून लावतात. शहरी भागात जागेच्या कमतरतेमुळे अंगण किंवा गॅलरीमध्ये तुळस आवर्जून लावली जाते. त्यामुळे घरामध्ये तुळस कुठे ठेवावी यालाही काही शास्त्राचा आधार आहे. म्हणून घरामध्ये आपण तुळस कुठे कुठे लावू शकतो व कोणत्या जागी आपण तुळस ठेवू शकत नाही याचे सुद्धा महत्त्व आहे. तुळस कोणत्या दिशेला लावावी? तुळस ठेवण्याची दिशा आणि जागेला शास्त्रात महत्त्व असून चुकीच्या जागी तुळस ठेवल्यास मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. त्यामुळे तुळस ठेवण्याची योग्य जागा आणि दिशा कोणती हे आपण जाणून घेऊया. भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये तुळशीला अत्यंत महत्त्व दिलं गेलं आहे. तुळस हे फक्त रोप नसून तुळस आरोग्यासाठी आणि तिचे धार्मिक महत्त्व जाणता तुळस घरामध्ये लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीचं पान खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. तुळस घरात ठेवणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरात शांतता आणि आनंदी वातावरण राहतं. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावली जाते, पण हे योग्य नाही. तुळस योग्य दिशेला लावली असेल तरच तिचे शुभ परिणाम आपणास मिळू शकतात, अन्यथा मिळणार नाहीत. आणि ज्या दिशेला आपण पूजा करतो ती दिशासुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. ती तुळस योग्य जागी असणे गरजेचं आहे, कारण ती माता लक्ष्मीचे स्वरूप मानली जाते आणि ती जर योग्य ठिकाणी नसेल तर घरात पैसा बरकत येणार नाही, पैसा टिकणार नाही. माता लक्ष्मी ही धनाची देवी आहे.
हिंदू धर्मशास्त्रानुसार तुळशीची पूजा कशी करावी? तर तुळशीला रोज जल अर्पण करावं. जल अर्पण करताना ओम वृंदावन्ये नमः या मंत्राचा जप करावा. घरातील तुळस सुकलेली असेल तर लगेचच काढून टाकावी आणि नवीन रोपटं लावावं. तुळस कोणत्या दिवशी काढायची नसते आणि तुळस कोणत्या दिवशी लावणे शुभ मानले जाते याविषयीची माहिती पाहूया. तुळस कधीही रविवारी एकादशीच्या दिवशी तुळस कधीही काढू नये. त्याचबरोबर तुळस गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी आपल्या घरात लावणे शुभ मानले जाते. सुकलेली तुळस घरात ठेवू नये, त्यामुळे घरात हानी होते. मग ती धनाची हानी असेल किंवा आरोग्याची हानी असेल तर अशी हानी घरामध्ये सतत सतत होऊ लागते. तुळस घरामध्ये सुकणार नाही याची पुरेपूर प्रत्येक स्त्रीने काळजी घेतली पाहिजे. सुकलेली तुळस कधीच घरात ठेवू नका, कारण तुळस सुकलेली असेल तर आपण तिचे अनेक उपयोग करू शकतो. कारण तुळशी ही अत्यंत पवित्र मानली जाते. तुळशीच्या काड्या, तुळशीतील माती आणि तुळशीच्या मुळा याचा सुद्धा आपण उपयोग करू शकतो. तुळशीच्या काड्यांना थोडासा कापूस गुंडाळून त्याची वात तयार करायची आहे आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते. त्याचबरोबर घरात पैसे टिकत नसतील, पैसे बरकत येत नसतील किंवा घरात विनाकारण पैसा खर्च होत असेल तर तुळशीची मूळ लाल कपड्यात बांधून आपल्या देवाऱ्यात ठेवलं पाहिजे. यामुळे पैसा टिकू लागतो. अंगणात तुळशीचं झाड असावं असं म्हटलं जातं. तुळशीचं झाड घरात असल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. तर मंडळी, तुळस कोणत्या ठिकाणी ठेवायची नसते? सर्वात महत्त्वाचा नियम, तुळस कधीही स्लॅबवर चुकूनही ठेवायची नसते. तुळस छतावर ठेवल्यामुळे आपल्या घरात अशुभ गोष्टी घडू लागतात, घराला दोष लागतो आणि तुळशीचा फायदा होण्याऐवजी तुळस आपणास नुकसान देऊ लागते. त्यामुळे तुळस योग्य ठिकाणी ठेवली पाहिजे. तुळशीमुळे परिवाराचं आरोग्य चांगलं राहतं. तुळशीचे अनेक फायदे आहेत. कोणत्याही आजारावर तुळस हा रामबाण उपाय आहे. शरीराच्या प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुळस खूप महत्त्वाची आणि प्रभावी मानली जाते. सर्दी खोकला पळवण्यासाठी तुळशीचा वापर केला जातो. त्याचबरोबर तुळशीला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. वारकरी संप्रदाय लोक तुळशीला खूप महत्त्व देतात. वारकरी गळ्यात तुळशीची माळ आवर्जून घालतात. घरात लावलेली तुळस तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे हे पहा आणि चुकीच्या जागी ठेवली असेल तर तिची आत्ताच जागा बदला, नाहीतर घरात नुकसान होऊ लागतं. तुळस उत्तर दिशेला अत्यंत शुभफळ देते. त्याचबरोबर तुळस ईशान्य दिशेला ठेवल्यामुळे तिचे महत्त्व अजून जास्त वाढते. म्हणून तुळस नेहमी ईशान्य दिशेला ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते.
कारण याच दिशेवरून घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. जर ही ऊर्जा तुळशीवरून येत असेल तर आपलं घर पवित्र बनतं, आपलं घर एखाद्या मंदिरासारखं बनतं. यामुळे घरात एकी एकता कायम टिकून राहते. जर तुम्हाला ईशान्य दिशेला जागा नसेल तर तुम्ही उत्तर दिशेला तुळस ठेवू शकता. उत्तर दिशेला तुळस ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची आहे आणि तुळससुद्धा माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. जर तुम्ही उत्तर दिशेला तुळस ठेवलात तर तुमच्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होतील. तुळस कोणत्या दिशेला ठेवायची नसते याविषयीची माहिती पाहूया. तुळस चुकूनही दक्षिण दिशेला ठेवू नका. असं केल्याने घरात नुकसान होऊ लागतं. ही तुळस आपणास अशुभ परिणाम देऊ लागते, कारण ही दिशा यमाची मानली जाते आणि या दिशेला ठेवलेली तुळस आपणास नुकसानदायक ठरू शकते. म्हणून दक्षिण दिशेला चुकूनही तुळस ठेवू नका. त्याचबरोबर नैऋत्य दिशेला सुद्धा तुळस ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते, कारण ही दिशा राहू केतूची आहे आणि या जागी तुळस ठेवल्यामुळे आपल्या घरात नुकसान होऊ लागतं किंवा अचानक हानी होऊ शकते. कारण कोणतीही वस्तू वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला योग्य ठिकाणी ठेवली तरच त्याचे शुभ परिणाम आपणास प्राप्त होतात. जर एखादी वस्तू अशुभ ठिकाणी ठेवली तर त्याचे अशुभ परिणाम आपणास भोगावे लागू शकतात. तुळस घराच्या मध्यभागी म्हणजे गर्भस्थानी चुकूनही ठेवू नका. या जागी सुद्धा तुळस आपणास अशुभ परिणाम देऊ लागते, कारण या जागी वास्तुपुरुषाचं पोट असतं. या जागी तुळस ठेवणे अशुभ मानले जाते. तुळस आग्नेय दिशेला लावणे सुद्धा अशुभ मानले जाते. आग्नेय दिशेची तुळस कधीही आपणास शुभ परिणाम देऊ शकत नाही, म्हणून तुळस कधीही आग्नेय दिशेला लावू नका. तुळस वायव्य दिशेला सुद्धा लावणे अशुभ मानले जाते, कारण वायव्य दिशा ही वायूची मानली जाते. ही दिशा स्थिर नसल्यामुळे या जागी तुळस लावू नका, कारण तुळस हे लक्ष्मीचे स्वरूप आहे आणि आपण जर वायव्य दिशेच्या जागी म्हणजे अस्थिर जागी जर तुळस लावलेली असेल तर घरात लक्ष्मी स्थिर होत नाही, घरात पैसे टिकत नाहीत, पैसे बरकत येत नाहीत, पैसे विनाकारण खर्च होऊ लागतात. म्हणून वायव्य दिशेला तुळस लावू नका. पश्चिम दिशेची तुळससुद्धा आपणास शुभ परिणाम देत नाही. जर आपणास अगदी अशक्यच असेल, जर तुम्हाला दुसऱ्या जागी जागाच नसेल तर आपण पश्चिमे दिशेला तुळस लावू शकता. तुळस ईशान्य दिशेला अत्यंत शुभफळ देते, म्हणून ईशान्य दिशेला तुळस आवर्जून लावली पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.